शेरगाव अरुणाचल प्रदेश येथील त्र्याहत्तर बटालियन सशस्त्र सीमा सुरक्षा दलात असलेल्या जवानाला वीर मरण आलं असून कमलेश ज्ञानेश्वर कदम असं या जवानाचं नाव आहे.
धुळे जिल्ह्यातील मूळचा गोराणे येथील हा जवान होता. दिनांक चौदा मे रोजी दुपारी तीन वाजता त्यांचा मृत्यू झाला. कमलेश हे कडप्पा या ठिकाणी निवडणूक बंदोबस्तावर होते. कर्तव्य बजावून सुट्टी झाल्यानंतर ते आरामाच्या ठिकाणी आल्यानंतर त्यांची तब्येत बिघडली. त्यानंतर त्यांना उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मात्र त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. वीर जवान कमलेश कदम यांचे पार्थिव अंत्यसंस्कारासाठी चेन्नई ते मुंबई हवाई मार्गाने तसेच मुंबई ते धुळे रुग्णवाहिकेद्वारे आणण्यात आले होते. यावेळी त्यांच्या पार्थिवावर महिंदळे साक्री रोड धुळे या ठिकाणी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी जिल्ह्यातील विविध मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कमलेश यास वीरमरण आल्याची बातमी पोहोचताच त्यांच्या नातेवाईकांसह ग्रामस्थांनी त्यांच्या घराजवळ गर्दी केली होती. कमलेश कदम हे सहा वर्षांपूर्वी सशस्त्र सीमा दलात भरती झाले होते. नुकतेच ते धुळ्यात आले होते. आठवड्याभरापूर्वी ते ड्युटीवर असताना पाच दिवसात त्यांच्या मृत्यूची बातमी गावाजवळ धडकल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. त्यांच्या पश्चात आई वडील, भाऊ, पत्नी आणि दोन जुळी मुले असा परिवार आहे.
शहरात राहणारा, महिंदर परिसरात राहणारा सुरक्षा बलचा जवान, त्यांचं दुःखद निधन झालं. कमलेश ज्ञानेश्वर निकम, मूळचा गोराण्याचा, परंतु स्थायिक इकडे मंजयाला झालेले होते आणि सरकारी ड्युटीवर असताना काळाने घाला घातला आणि ईश्वराने आपल्यापासून हिरावून नेलं. आपल्या जवानाविषयी आपला प्रचंड प्रेम असतं जनतेचं, कारण अतिशय प्रतिकूल परिस्थिती जवान आपल्या देशाची सुरक्षा करत असतो.
जवान कमलेश ज्ञानेश्वर कदम याला शेवटचा निरोप देण्याकरता उपस्थित झालेले सर्व शोकाकुल बंधूंनो, या देशाची सुरक्षा करत असताना स्वतःचा जीवाची पर्वा न करता आंध्र प्रदेश या ठिकाणी कडप्पा या जागेवरती तुमचा आणि माझा भाऊ कमलेश शहीद झालेला आहे. स्वतःच्या जीवाची, कुटुंबाची कोणतीही न पर्वा करता कमलेश त्या ठिकाणी सीमेवर तैनात होता
हॅलो, हां,
आणि अत्यंत
करतो मी बाईट घेतो, बाईट झाला का लगेच तुला.
प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी काम करत असताना कमलेशला त्या ठिकाणी वीर मरण पत्करावं लागलेलं आहे. आज कमलेशच्या मागे त्याची पत्नी आणि लहान लहान दोघं मुलं आहेत. हे जे मरण कमलेशला आलंय ते या देशाकरता, तुमच्या आणि माझ्या सुरक्षेकरता आलेलं आहे मित्रांनो. आणि म्हणून कमलेशचं हे वीर मरण आपण कधीही विसरू शकणार नाही.
N T V news Marathi, Dhule.